दिलीप ड्रायव्हरला या ठिकाणी गोंदा पवार यांच्याकडून 500 रुपये बक्षीस आपलं बक्षीस.
40 पळतो या मैदानातला सुंदर असं भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध पारदर्शक आणि देखणं मैदान, वडगावकरांचं मैदान. आणि या मैदानातला गड क्रमांक 40 पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. 39 आणि 40चा निकाल द्या आणि 50चे बैलगाडी मालक गाड्या आत येऊन द्या. आणा 50 वाले गाड्या आता ना.
ओ ट्रॅक्टर वाले आत या, ट्रॅक्टर वाले, बारका ट्रॅक्टर रोटर वाले आत या. खंडू तात्या ट्रॅक्टर घेऊन आत या, खंडू तात्या.
ओ निकाल रेषेवरती तास मारू नका, फक्त फक्की टाकतेत, तास तेवढं मारू नका.